Hello friends, kukut palan चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या वेळेचा टॉपिक असा असणार आहे. आता तुम्हाला माहितीच असेल, जे जुने व्ह्युअर्स आहेत, आपले सबस्क्रायबर्स आहेत, त्यांना माहितीच असेल की आपण खूप वर्षापासून व्हिडिओ बनवतो. तर आपल्याला जवळजवळ 7-8 वर्षाचा चांगला अनुभव आहे. तो तुम्हाला अनुभव आज या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला मी जे कुक्कुटपालनाच्या गोष्टी आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यात जर तुम्ही kukutpalan करत असाल आणि त्यामध्ये तुम्ही ह्या जर अंमलात आणल्या, चांगल्या गोष्टी ह्या जर तुम्ही केल्यात, अशा प्रकारे जर kukutpalan केलात तर तुमचा नक्की चांगला फायदा होईल आणि तुम्हाला पूर्णपणे या एका व्हिडिओमध्ये सगळं समजेल की तुम्हाला kukutpalan कशा प्रकारे करायला पाहिजे, कुक्कुटपालनाचे आजार काय असतात, त्यांना खायला काय द्यायला पाहिजे, इतर सगळ्या गोष्टी तुम्हाला मी सांगणार आहे. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा आणि चॅनलमध्ये नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. तर सगळ्यात पहिले तुम्हाला काय करायचं आहे, DP cross, Kaveri किंवा गिरिराज या तीन प्रकारचे तुम्ही कोंबड्या शक्यतो चांगल्या आहेत. म्हणजे मी तर ह्याच कोंबड्या शक्यतो पाळतो, कारण का ह्याच्यातनं मला चांगला फायदासुद्धा भेटलेला आहे आणि अंडी पण हे चांगल्या प्रकारे घालतात. एक दिवस आड किंवा कंटिन्यू अंडी ह्यांची असतात, त्यामुळे तुम्हाला कसलाही प्रॉब्लेम येणार नाही. रोज कंटिन्यू तुम्हाला अंडी चांगल्या प्रकारे मिळतील. आणि जर तुम्हाला खुल्या पण पाळायच्या असतील तरी पण तुम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. ह्या कोंबड्या तुम्ही ओपनसुद्धा पाळू शकता, बंदिस्तसुद्धा पाळू शकता आणि ह्या कोंबड्यांची रोगप्रतिकारक शक्तीसुद्धा चांगली असते, त्यामुळे तुम्ही ह्या तीन कोंबड्या नक्कीच चांगल्या पाळू शकता. आणि दुसरी गोष्ट, गावठी कोंबडी तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असतील, गावठी कोंबड्यासुद्धा तुम्ही पाळू शकता. गावठी कोंबड्यांना तुम्ही बाहेर सोडा किंवा तुम्ही गहू वगैरे देऊनसुद्धा तुम्ही ठेवू शकता, यांना काही प्रॉब्लेम येणार नाही. तुम्ही या प्रकारच्या कोंबड्या पाळा, नक्कीच तुम्हाला चांगला फायदा होईल. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे की कोंबड्यांना खाद्य, आता आपण येऊया खाद्याकडे. तर खाद्य तुम्हाला काय द्यायचं आहे, गहू, ज्वारी, बाजरी, मका हे सगळं तुम्हाला मिक्स करायचं. सुकटीचा भुसा मार्केटमध्ये जायचा मिळतो, तुम्ही हे सगळं आणायचं आहे, मिक्स करायचं आहे प्रॉपर. आपल्या ह्याच्यावरती एक व्हिडिओसुद्धा बनवलेली आहे, तुम्हाला जर प्रॉपर व्हिडिओ बघायची असेल तर तुम्ही नक्की बघू शकता. तुम्हाला व्हिडिओ मी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईन, तुम्ही बघू शकता. तर तुम्हाला तशा प्रकारे एक तुम्हाला डाईट करायचा आहे त्यांचा, म्हणजे खाना तयार करायचा आहे, त्याने तुम्हाला अंडीसुद्धा चांगली भेटतील आणि ह्या खर्चसुद्धा कमी होईल. दुसऱ्या गोष्ट, तुम्हाला एकदम खर्च जर कमी करायचा असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, मार्केटमध्ये, भाजी मार्केटमध्ये जायचं आहे आणि तिथं वेस्ट असतो, भाज्यांचा वेस्ट, तो तुम्हाला फ्री मिळतो, काय प्रॉब्लेम येणार नाही तुम्हाला. जा तिकडे, तो वेस्ट आहे तो तुम्ही घेऊन या, बारीक कापा कोंबड्यां त्या जो खाणा तुम्ही आणणार आहात, भाज्या आणणार आहात, तर तुम्ही कट करा त्यांना आणि त्या कोंबड्यांना खायला टाका. कोंबड्या उत्तम प्रकारे खातात आणि तुम्हाला त्याचा बेनिफिटसुद्धा चांगला मिळेल. कोंबड्यांची रोगप्रतिकारक शक्ती चांगली वाढते, आपल्याला एक तर खर्च पण अजिबात होत नाही. दुसरी गोष्ट, अंड्यांमध्ये चांगली ग्रोथ कराल कोंबडी तुमची, एक नंबर अंडी घालायला लागतील, तुम्हाला कधीही कसलाही प्रॉब्लेम येणार नाही. अंड्याची क्वालिटीसुद्धा एकदम सुधारते. तर मित्रांनो, तुम्हाला रोगावरती मी सांगणारच आहे की रोगप्रतिकारक शक्ती आपण कशी वाढवू शकतो कोंबड्यांची आणि इतर आपण काय काय काळजी घेऊ शकतो, काय कोंबड्यांना खायला देऊ शकतो, जेणेकरून आपला खर्चसुद्धा होणार नाही आणि रोगप्रतिकारक शक्ती चांगली राहील. पण जेणेकरून पहिले तुम्हाला सांगतो की आपण शेड कशी करू शकतो. बघू शकता तुम्ही जाळी लावलेली आहे, जाळीला आपण 1 इंचाची जवळजवळ जाळी लावलेली आहे आणि आतमधनं बघू शकता भिंत वगैरे बांधलेली आहे, मी स्वतः घरी बांधलेली आहे.
त्यामुळे कसलाही प्रॉब्लेम येणार नाही तुम्हाला, स्वतः तुम्ही करू शकता. 3 ते 2, जवळजवळ 2 ते 3 फुटाची हाईट त्या भिंतीची आहे. आणि वरनं अशी मी एक शेड तयार केलेली आहे छोटीशी, म्हणजे वरनं मी असे पट्ट्या वगैरे टाकून एक बेस तयार केला आहे, जेणेकरून कोंबड्या जास्त प्रमाणात आपल्या इथं राहू शकतात. म्हणजे जे आपण कुक्कुटपालनामध्ये ज्या गोष्टी आपण कोंबड्या ठेवतो ती जागा आहे, त्यामध्ये आपण जास्त क्वांटिटीमध्ये आपण कोंबड्या ठेवू शकतो. आणि अशा प्रकारे तुम्ही एक साधारण बेसिक एक तयार करू शकता. तुम्हाला बाहेरून दिसत असेल मस्त की बाजूला तार लावलेली आहे, वरनं नेट लावलेली आहे. का तर कुक्कुटपालनामध्ये आमची ते बाहेर कोंबड्या सोडल्या का इतका प्रॉब्लेम येतो. कुत्रे भरपूर प्रमाणात आहेत, आम्ही कोंबड्या बाहेर सोडल्या का कोंबड्या कुत्रे 4-5 तर नेऊनच जातात. त्यामुळे आम्ही एक बंदिस्त पद्धतीने केलेलं आहे. आपल्या इथे गावठी कोंबड्यासुद्धा आहेत, कावेरीसुद्धा आहेत आणि गिरिराज आधी होत्या, गिरी आता नाही आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. आणि एक साधारण अशा प्रकारे शेड बांधा तुम्ही. आणि दुसरी गोष्ट CRD वगैरे येते, त्यासाठी तुम्हाला असे दिसत असतील बाजूला मी एक मेनकापड लावलेला आहे. तर तुम्ही अशा प्रकारे मेनकापड लावा, जेणेकरून काय होईल की थंड हवा कोंबड्यांना डायरेक्टली लागणार नाही आणि CRD सारखे रोग येणार नाहीत. तर रोग कुठले कुठले असतात साधारण, CRD, परत फाऊल फॉक्स किंवा राणीखेत, असे जे बरेचसे रोग आहेत ते आपले येत असतात. फाऊल पॉक्स शक्यतो उन्हाळ्यात येतो, पावसाळ्यात शक्यतो नाही येत, पण आपण जर अगोदरपासूनच काळजी घेतली तर कुठल्याही प्रकारचा कोंबड्यांना रोग होत नाही. तर त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, अगोदरपासूनच तुम्हाला काळजी घ्यायची आहे. तर मित्रांनो, रोगापासून वाचण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, तर सगळ्यात पहिले आपल्याला रोगापासून वाचण्यासाठी लिक्झिन पावडर असते, ती लिक्झिन पावडर तुम्ही आणू शकता. लिक्झिन पावडर आणा, 2 लिटर पाण्यामध्ये 1 ग्रॅम किंवा 2 लिटर पाण्यामध्ये 2 ग्रॅम टाकले तरी काय हरकत नाही, पण शक्यतो 2 लिटर पाण्यामध्ये 1 ग्रॅम टाका. आणि ते तुम्ही आठवड्यातनं एकदा किंवा रेग्युलर तुम्ही पाणी देता कोंबड्यांना, त्या पाण्यामध्ये मिक्स करून तुम्ही पाण्यात दिलात तर कुठल्याही प्रकारचा रोग तुम्हाला होणार नाही कुठल्या कोंबड्यांना आणि काहीच प्रॉब्लेम येणार नाही. दुसरी गोष्ट, लसूणाचा वापर करा. आठवड्यातनं एकदा किंवा महिन्यातनं एकदा तुम्ही लसूण कोंबड्यांना देत जा, जेणेकरून रोगप्रतिकारशक्ती कोंबडीची चांगली राहील. जो लसूण आहे तो अँटीबायोटिक म्हणून चांगला उपयोगाला येतो, त्यामुळे असं करा. परत एक गोष्ट आहे की तुम्ही जी खाली तुम्हाला मी एरिया दाखवतोय तिथे तुम्हाला अशी मोकळी ठेवू नका, त्याने काय होईल, थंड जर लागला किंवा पाण्याचं प्रमाण जर राहिलं तर पाण्यामधनं रोग येऊ शकतात कुठल्याही प्रकारचे, पाण्याने खराब होतं सगळं आणि त्याच्यामुळे रोग होऊ शकतो कुठल्याही कोंबड्यांना. त्यामुळे तुम्हाला स्वच्छता जास्त चांगली ठेवायची आहे आणि मातीचा प्रमाण तुम्ही टाकू शकता. मी शक्यतो माझ्या शेडमध्ये माती टाकतो. तुम्ही लाकडाचा भुसा किंवा तांदळाचा जो तूस येतो तो सुद्धा तुम्ही टाकू शकता, पण मी माती टाकतो. मला म्हणजे पावसाळ्यातसुद्धा काय प्रॉब्लेम येत नाही आणि ते टिक्स वगैरे असतात ते सुद्धा येत नाहीत. तर तुम्ही तसंही सुद्धा करू शकता. तर मित्रांनो, मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगण्याचा प्रयत्न केला आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलमध्ये जर नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. आणि जर काय राहिलं असेल मित्रांनो या व्हिडिओमध्ये सांगण्याचा तर नक्की मला कमेंटमध्ये कळवा, आपण त्याच्यावरती नक्की तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.